हाय हॅलो गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच पाहिजे. तर नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे. तर ब्लॉग मी स्टार्ट करतो म्हणजे कामापासून. तर आज यांना सुट्टी होती, त्याच्यामुळे मग फॅन पुसायचं जे आहे ना काम हे मी यांच्याकडे सोपवलं. सहसा हे घरी असले म्हणजे हेच करतात. तर फायनली मी कामामध्ये होते, त्याच्यामुळे ते बाकीचे ब्लॉग तुम्हाला दाखवता आले नाही. आणि चला तर म्हटलं किचनमधला फॅनवर प्रचंड ऑइल राहतं, तुम्हाला तेलकट राहतं, त्याच्यामुळे नाही का तो खूप जास्त खराब झाला. त्याच्यामुळे म्हटलं हा मला तुम्ही व्यवस्थित क्लीन करून द्या. आणि माझं सुद्धा इकडं कामं चालू होते. सकाळी सकाळी चायसुद्धा नाही घेतला, तर आधी आम्ही कामालाच लागलो. उठल्या उठल्याच जाडे वगैरे करून घेतले आणि मी जाडे काढत होती. पूर्ण रूमचे मी जाडे वगैरे काढले, कारण की गावी वगैरे गेलो त्यामुळे थोडंसं नाही का जास्त वेळ झाला की जाडे काढलेच नाही. तर सुट्टी होती तर चला म्हटलं हे म्हणत होते फॅन पुसून घेतो, तर चला म्हटलं प्लस हे पण आपलं काम करा तोपर्यंत म्हटलं चला मी पण जाडे वगैरे काढून काढून घेते. थंडी प्रचंड होती, त्याच्यामुळे थोडंसं लेट उठलं आणि मग जाडे वगैरे काढून झाले आणि यांनीसुद्धा मला फॅन क्लीन करून दिले. तर माझं सर्व झालं. झाडू पोछा मग सकाळीच तेव्हाच करून घेतला आणि मग गेलो किचनमध्ये. थंडी थोडी प्रचंड होती, त्याच्यामुळे कामं थोडं हळूहळू चालू होते. तर मस्त गरमागरम चाय बनवली, तिघांसाठी चाय घेत चाय ठेवली आणि मस्त साईडला तर नवीन शेंगा निघाला. हिवाळ्यात तुम्हाला सर्वच काही राहते, त्याच्यामुळे म्हटलं शेंगा होत्या, शेंगासुद्धा एका साईडला मी भाजून घेतल्या छान गरमागरम, कारण की उठल्याच आम्ही ब्रश केलो आणि लगेच मी कामाला लागले. तर चला म्हटलं मग आता तिघंही फ्रेश झालो. रू पण उठली होती, कारण की ती झोपून होती, तर मग ती पण उठली. तर चला म्हटलं आज ब्रेकफास्टला काहीच बनवलं नाही, मी फक्त चाय आणि बिस्किट ब्रेड होते आणि प्लस त्याच्यासोबत शेंगासुद्धा मी भाजायला ठेवली आहे, कारण की तर चला आता गरमागरम आपली चाय वगैरे झाली आहे छानपैकी. तर किचनमधले भांडे वगैरे सेट केले, झाडू पोछा केली, नंतर मग चाय आली. थोडा वेळ झाला कारण की बाकीचे काम होते ते आवडतो, त्याच्यामुळे इथं वेळ झाला. तर चला छानसं असं गरमागरम थंडीमध्ये चाय खूप भारी. तर चला असं मी चाय घेतला आहे आणि शेंगा आपल्या इथं तुम्हाला दिसत असतील बनतच आहे, त्याच्यामुळे चला आधी चाय घेऊया. तर रू बिस्किट खाते, तिचं ब्रेड वगैरे ते खात नाही सहसा, तर ते बिस्किट घेतले आणि आमच्यासाठी आम्ही ब्रेड घेतले आहे. तर चला म्हटलं नाश्ता करून घेते, शेंगा तोपर्यंत होतात, नंतर मग शेंगा खाऊया. दुसरं काही मी नाश्त्याला बनवली नाही आहे. तर चला आता आता आपण चाय वगैरे घेऊया. तर चला आता म्हणजे शेंगा इथे कमी गॅसवर मी ठेवून देते, नंतर आपण तिथे चाय वगैरे घेऊ. आणि रू उठली आणि बस अशी बेडवर बसून होती, त्यामुळे म्हटलं बेडवरच घेतलो. आणि यांनी पूर्ण घराचे जे बटन वगैरे होते ते पण सुद्धा मला साफ करून दिले, प्लस चारही रूमचे फॅन क्लीन करून दिले आहे आणि बाकीचे मग मी केले. तर मग हा मी संध्याकाळच्या वेळेस ब्लॉग स्टार्ट करत आहे, कारण की दुपारीसुद्धा कामं होते, मग त्याच्यामुळे म्हटलं ब्लॉग मी पूर्ण सायंकाळ वेळ कंटिन्यू केला आहे. तर सायंकाळ वेळ जेवणाचा बेत होता ते म्हणजे बिर्याणी, कारण की यांना सुट्टी होती प्लस त्याच्यामुळे मग घरी बिर्याणी बनायलाच हवी. तर चला आता मी तुम्हाला दाखवते. ते मी तांदूळ वगैरे काढले, जे बासमती तांदूळ आहे आणि बिर्याणीला कांदा भरपूर लागतो. आणि तर यांनीच वॉश वगैरे करून सगळं यांनीच मसाला वगैरे टाकून त्याला साईडला यांनीच ठेवला आहे. आता तो ब्लॉग मला घेता आला नाही आहे, कारण की मी थोडं कामच करत होती. तर चला म्हटलं आता सर्वात आधी मी इथं भाताला म्हणजेच बिर्याणीसाठी जो राईस बनतो तो बनवून घेत आहोत. मी तेल टाकले आहे आणि इथं सर्व खडा मसाला साईडला केले तेल तापेपर्यंत. तर इथं कढई वगैरे मी ठेवून देते. तेल छान तापलं की त्यामध्ये खडे मसाले जसे तमालपत्र आणि इलायची छोटी मोठी, तर हे दोन तीन वस्तू, जिरं हे मी ॲड करणार आहोत. तर तेल छान तापून झालं आहे. तर चला आता मी गरम मसाला त्यामध्ये ॲड केले आहे. नंतर ॲड करणार आहे त्याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं बासमती तांदळाला थोडं पाणी कमी लागते, तर मला थोडंसं पाणी हे टाकताना थोडंसं व्यवस्थित मेजरमेंट घेऊन टाकावं लागते. तर चला याच्यामध्ये पाणी टाकून इथं साईडला मी तांदूळ ठेवले आहे बनवायला. तर चला म्हटलं एका साईडला आपण आता मसाल्याची तयारी करू जो बिर्याणीसाठी लागते. मी पाकिटचासुद्धा यूज करते आणि घरीसुद्धा बनवते. तर बिर्याणीसाठी सहसा मी खूप जास्त कांदे यूज करते. तर कोण सर्वांची पद्धत वेगवेगळी, त्यानुसार बिर्याणी बनते. पण माझ्या हातची बिर्याणीची टेस्ट खूप भारी आहे, कारण की मला घरी पण आवडते आणि यांना पण माझ्या हातची बिर्याणी आवडते आणि यांच्या मित्रांना पण, ज्यांना जेवण सांगितलं मी तेव्हा वगैरे बनवली आहे, तर त्यांनासुद्धा खूप छान वाटते. तर चला आता मी इथं राईस बनवून घेतली. तर साईडला इथं मी कांदे वगैरे फ्राय केली, मसालासुद्धा मिक्सरमधून काढून झाला. नॉर्मली जो मसाला मी बनवतो नेहमी तोच. तर थोडंसं मी इथं बदाम होते, सॉरी इथं काजू होते, ते सुद्धा मी फ्राय करून घेतले. तेल छान तापलं आहे. मग विसरले की कांदे कट करायचे होते, त्याच्यामुळे मग गॅस पुन्हा बंद केली. तर होती असं, तर त्याच्यामुळे मी पुन्हा कांदे आणि मिरची कट करायची होती, हे राहून गेलं होतं, त्यामुळे पुन्हा हे कट करून घेतले. तर चला तेल छान तापलं, त्यामुळे दोन तीन कांदे मी छोटे कट करून घेतले आहे आणि कांदे वगैरे टाकले. जो मसाला मिक्सरमध्ये लावला आहे तोच, जे कांदे आलं लसणाची पेस्ट, थोडासा खडा मसाला, बस एवढीच पेस्ट होती आणि थोडंसं खोबरं. तर मी हे पेस्ट वगैरे टाकली. हे छानपैकी झाले की त्याच्यामध्ये मी मिरची ॲड केली आहे. आणि जो मार्केटमध्ये किंवा पॉकेटमध्ये मसाला मिळतो बिर्याणी, तर मी तो इथं यूज करत आहे ग्रेव्हीवाला, तर मी तो इथं टाकला. तो पण माझ्याकडे थोडासा होता, पण जेवढा होता मी तो पूर्णच टाकून दिला आहे. आणि राईससुद्धा आपल्या जवळजवळ बनत आला आहे. तर थोडंसं तिखट, हळद, मीठ मी टाकले त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये सर्व काही टाकले, पण थोडं थोडं क्वांटिटीमध्ये टाकले आहे. आणि छान मसाला असा पकला की त्याच्यामध्ये जे आपण साईडला चिकन ठेवलं होतं तर ते चिकन मी त्यामध्ये ॲड करणार आहे. तर चला आता भाजी बनवून झाली की आपण दोन्ही एकत्र करू, म्हणजे आपली बिर्याणी रेडी आहे. तर माझ्याकडे ते गंजून होते आणि मोठे गंज आहेत, पण ते ठेवले होते मी बेडमध्ये, मग काढा, त्याच्यामुळे म्हटलं चला कढईमध्येच करूया. तर एक लेअर तुम्हाला भाताची टाकायची आणि एक लेअर भाजीची, असं करत करत हे पूर्ण तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. तर असं छानशी आपली बिर्याणी बनवून तयार झाली आहे आणि मी सर्व इथं टाकून ठेवली आहे. वरून कोथिंबीर ॲड केली आहे आणि छान अशी बिर्याणी तयार झाली आहे. तर चला आता आपण करून घेऊया जेवण. तर चला आता मी आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा आणि मेन म्हणजे तुम्हाला बिर्याणी कशी वाटली ते नक्की सांगा. जर तुम्ही नसेल बनवली तर एक वेळा नक्की बनवून बघा, खूप भारी बनते. तर जर चॅनलवर नवीन असेल, आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून जे व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.